नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तेरा मार्च गुरुवारी होळी आली आहे आणि या दिवशी आपल्याला होलिका दहन तेरा तारखेला संध्याकाळी करायचं आहे. होळीच्या दिवशी बघा पौर्णिमा देखील असते. या दिवशी हुताणशी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी बाहेर तांत्रिक क्रिया ह्या मोठ्या प्रमाणात केल्या जातात. एखाद्याला जर का आपलं चांगलं झालेलं पाहवत नसेल तर ती व्यक्ती आपल्याला या दिवशी तांत्रिक बाधा करू शकते. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणी कितीही आग्रह केला, कितीही जवळची व्यक्ती असली तरी देखील आपल्याला हा एक पदार्थ या दिवशी चुकूनही खायचा नाही. बघा, ज्यांना आपलं चांगलं झालेलं बघवत नसेल, जे आपल्या वाईटावर असेल किंवा एखादी व्यक्ती एखाद्याचं वाईट चिंतत असेल तर अशा व्यक्तीकडून तुम्ही चुकूनही या दिवशी हे पदार्थ खायचे नाही. कोणते पदार्थ खायचे नाही याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी या तांत्रिक क्रिया खूप मोठ्या प्रमाणात केल्या जातात. तुमच्या जवळचा व्यक्ती किंवा तुमच्या ओळखीचा एखादी व्यक्ती असेल आणि जर का तो व्यक्ती तुम्हाला चहा, कॉफी, दूध, साखर अशा पांढऱ्या रंगाच्या वस्तू खायला देत असेल, मिठाई असेल, पेढे असेल, मग अशा पांढऱ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू आपल्याला खायच्या नाही. बघा, या दिवशी जी तांत्रिक क्रिया केली जाते ही क्रिया पांढऱ्या वस्तूंमधून केली जाते. त्यामुळे या दिवशी चुकूनही आपण पांढऱ्या रंगाच्या वस्तू, दूध, दही, ताक, चहा, कॉफी, मिठाई अशा वस्तू कोणीही दिल्या तरी खायच्या नाहीये. जरी तुम्हाला कोणी प्रसाद दिला किंवा अशी एखादी वस्तू दिली तर तुम्ही ती घ्या आणि पुढे जाऊन एखाद्या झाडाखाली तुम्ही ती वस्तू, पदार्थ ठेवू शकतात, परंतु तुम्हाला चुकूनही अशा वस्तू खायच्या नाही. आपण म्हणतो आपल्या मागे खूप त्रास आहे, खूप अडचणी आहेत, आपल्याला बाहेरचं झालेलं आहे का, किंवा पौर्णिमा अमावस्या आल्यावर एखादी व्यक्ती त्रास देत असेल, त्या व्यक्तीला त्रास होत असेल तर अशा ह्या बाधा या पौर्णिमेला आणि अमावस्येला केल्या जातात आणि आपण बाहेर काही पण खात असतो तो चुकूनही हे पदार्थ आपल्याला या दिवशी खायचे नाहीये. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी होळी हा सण आपण साजरा करतो. होळी हा सण वाईटावर सत्याचा विजय म्हणून साजरा करतो. आपल्या घरातील सर्व दरिद्री, आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा या सर्व आपण या होळीमध्ये जाळून राख करत असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही आहे. या दिवशी मांसाहार करू नका, मद्यपान देखील तुम्ही करू नका. या दिवशी आपल्याला या सांगितलेल्या दोन वस्तू चुकूनही खायच्या नाही आहे. याचप्रमाणे आपल्याला या दिवशी कोणी कितीही आपल्याकडे पांढऱ्या वस्तू मागितल्या, जसं की मीठ असेल, झाडू असेल, आपल्याला ह्या लक्ष्मीकारक वस्तू कोणालाही द्यायच्या नाही आहे. तुमच्याकडे जर का एखादी व्यक्ती या वस्तू मागायला येत असेल, तुम्ही चुकूनही या वस्तू त्यांना देऊ नका. त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी आपल्याला कोणाला उसने पैसे द्यायचे देखील नाही आहे आणि कोणाकडून उसने पैसे घ्यायचे देखील नाही आहे.